हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाटील, Time Maharashtra मध्ये कलाकार गॉसिप्स या आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. माझ्यासोबत आहेत मंगलाष्टक रिटर्न्स या चित्रपटाचे दिग्दर्शक Yogesh Bhosale. त्यांच्याकडूनच आपण चित्रपटाविषयी अधिक जाणून घेणार आहोत. आता सगळ्यात आधी तुझं आमच्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you so much.
अं, Mangalashtak returns आतापर्यंत जर आपण पाहिलं तर अनेक प्रेमकथा होत्या, अनेक गोष्टी आहेत, पण मंगलाष्टक रिटर्न्स मध्ये काहीतरी वेगळी कथा आहे, घटस्फोटाची कथा आहे, तर याबद्दल काय सांगशील?
गोष्ट एका नात्याची आहे, ज्याला आपण नाजूक नातं म्हणतो आणि ते नाजूक नातं अ, शब्दांनी नाजूक असतं, पण ते होण्यासाठी मला असं वाटतं खूप काळ जातो. त्या काळामध्ये गोष्ट घडलेली आणि ते घडत असताना थांबते कुठे आणि ती थांबणं नाही पाहिजे याची गरज किती.
एक
सो त्या पॉईंट ऑफ ही गोष्ट मांडायचा प्रयत्न केला, जेणेकरून आत्ताच्या यूथला ते कळेल की मी किती जागेवरती, मी किती चुकीचा. आणि तो मध्ये म्हणजे लाईक इगो, त्या गोष्टीवरती ही कॉन्सेप्ट आहे आणि प्रत्येकाला ती अपील होईल डेफिनेटली.
अं, ह्या चित्रपटामध्ये खूप सारे स्टार्स आहेत, सिनियर ऍक्टर्स आहेत, तर त्यांच्यासोबत त्यांना घेऊन त्याचप्रमाणे नवीन पण ऍक्टर्स आहेत, तर त्या दोघांचा ताळमेळ कसा साधलास?
टास्क होती मला डेफिनेटली, कारण या चित्रपटाला तुम्ही जर खूप मोठे आर्टिस्ट, खूप मोठे इन the sense नेहमी नेहमी आर्टिस्ट पाहणारे जर आर्टिस्ट घेतले असते तर गोष्ट कुठं होते, गफलत कुठं होते, तुमच्या कास्टिंगमध्ये गफलत होते दिग्दर्शकाची. आणि ते करत असताना जर तुझ्या गोष्टीला खरंच तुझ्या गोष्टीमध्ये हिरो असेल आणि तुझा कॉन्टेंटच हिरो असेल तर तुला कलाकारांची गरज नाही वाटत, मला असं वाटतं. म्हणजे लाईक त्या सिनियर कलाकाराची. तर मला तो चेहरा वृषभमध्ये दिसला आणि उत्तम शीतल जे आहे त्या एक उत्तम अभिनेत्री आहे. तर ते करत असताना मला वृषभचा प्रॉब्लेम एकच जाणवला की लाईक त्याला जास्त marathi बोलता येत नाही, कारण तो इंग्लिश स्कूल असेल, कॉन्व्हेंट असेल, त्याच्यामधनं वाढलेला, घरामधला लाडका मुलगा, आणि त्यातलं घटस्फोट, घटस्फोटमधनं त्याची भाषा एका राजकीय व्यक्तीच्या मुलाची, तर हे सगळं काही गणित मांडत असताना ज्याने त्याने पंधरा दिवसात जे काही क्लासेस जॉईन करून हा सांभाळून इन the sense की तेच त्याला मी नेहमी त्याचा सीन चालू व्हायच्या अगोदर त्याला मी माझा असोसिएट जाऊन सांगायचा की सर ही तुमची स्क्रिप्ट आहे, हे तुम्ही पंधरा दिवसापासून वाचताय, पण तुम्हाला आहे ना दीड तास अगोदर रिवर्ट करावं लागेल.
कसं सांभाळून घेतलंस?
आणि त्याचा आणि मराठीचं थोडंसं गफलत काय आहे की कारण मुळामध्ये मूळ स्वभाव आपण सोडत नाही, त्याला वेळ लागतो, पण त्याच्यामध्ये ती ग्रास्पिंग पॉवर आहे, त्याच्यामध्ये ते क्रिएटिव्हपणा आहे आणि त्यात ती गोष्टीची ओळख त्याला खूप लवकर पडते.
बरोबर.
म्हणून वृषभने हे छान केलं. आणि शीतल तर काय ती हिडन दिग्दर्शक आहे, त्यामुळं तिच्याकडनंच काही गोष्टी मला शिकायला भेटल्या एक आर्टिस्ट म्हणून. तर हे करत असताना मजा आली, सगळ्यांनी सामावून घेतलं. प्रसन्न केतकर आहेत, आनंद दादा इंगळे, प्रसाद दादा तर काय उत्तमच आहे, तो माझा आवडता नट आहे. हे करत असताना मजा आली.